नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. चला घ्या बाबासाहेब. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
अरे आवाज दो! अरे आवाज दो! गुन्हेगारांना फाशी गुन्हेगारांना फाशी, गुन्हेगारांना फाशी.
झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
भगवान गौतम बुद्ध की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर भगवान बुद्ध की
महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
महात्मा ज्योतिराव फुले की जय. महात्मा ज्योतिराव फुले की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
गॅरंटी नाही.
पाठीमागून घ्या प्लीज. आहे का जरा मोकळं तो ना बरोबर.
हात काढा, हात काढा,
दादा मागे
प्लीज दादा, थोडं बॅक.
मिळालाच पाहिजे. यांना न्याय.
इकडनं जीभ आहे समोर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मोर्चाला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी पुढे यायचं आहे. मोर्चा काहीच नाही तुटत. पुरुष मंडळींनी सहकार्य करा. स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे. पहिले महिलांना पहिले पुढे येऊ दिलं पाहिजे. सर्व पुरुषांनी जागेवर थांबा, महिलांना पुढे येऊ द्या. मागच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे, कारण की ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. सोमनाथ सूर्यवंशी परभणीमध्ये यांच्यासोबत जे झाले हे अतिशय निंदनीय आहे. आणि म्हणून आपण सर्व मंडळी आज या न्यायाच्या अपेक्षेसाठी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय, स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय.
स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय, स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय, दोषींना शिक्षा, दोषींना शिक्षा, दोषींना शिक्षा. मोर्चाचे प्रमुख पुढे इथं मागं मागं थांबा, मागं. सर्वांना विनंती आहे की आपण मागच्या बाजूला थांबलं पाहिजे. महाराष्ट्राला संत परंपरेचा महाराष्ट्र म्हटला जातो. बुद्धांच्या शांततेचा, करुणेचा महाराष्ट्र आपला आहे आणि म्हणून आपण सर्व मंडळींनी आता ही लढाई त्या ताकदीनं लढली पाहिजे. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे मोर्चे निघत आहेत तर हे न्यायासाठी आहे, अहिंसेच्या मार्गासाठी आहे. आपण सगळे मिळून ही लढाई लढूया. आणि म्हणून परभणीमध्ये जे काही कृत्य घडलं, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जे काही कृत्य घडत आहे त्या संदर्भानं स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी हा मोर्चा आहे. आणि सोबतच स्वर्गीय संतोष देशमुख यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी हा संपूर्ण मोर्चा निघालेला आहे. स्वर्गीय संतोष दोषींना फाशी, दोषींना सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय.
संतोष देशमुखला न्याय संतोष देशमुखला न्याय संतोष देशमुखला न्याय त्याला फाशीची शिक्षा त्याला फाशीची शिक्षा सूर्यवंशीला,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे.
सूर्यवंशीला, सूर्यवंशीला, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि ही लढाई सर्व लोक रस्त्यावरती येऊन लढत आहे. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, संतोष भैया अमर रहे, संतोष भैया अमर रहे. मुंडका वर पाय. वाल्याला फाशी, सूर्यवंशी यांना न्याय. असा कसा देश नाही. मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी. संतोष देशमुखांना न्याय, संतोष देशमुखांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
जामीन अर्जावर सुनावणी पुढे ढकललेली आहे 23 तारखेला. काय सांगा?
आम्ही विनंती केली होती सकाळी की हे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचं जाळं आहे ते मर्यादेपेक्षा जास्त फोफवलेलं आहे, म्हणून यांना जे पण काही यांचं जे कार्यप्रणाली आहे आता सध्याची चालू पोलीस यंत्रणेची, न्यायालयाची, याला आम्ही विनंती केली आहे की पूर्ण तपास सगळा चांगल्या पद्धतीनं होण्याकरता यांना कुठंही कच्चा दुवा सोडू नये आणि त्यामुळेच ही पुढे ढकलण्यात आलेली असेल सुनावणी.
धनंजय येत आहे, काय नेमकं तुमची मागणी आहे?
आम्हाला न्याय पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोण अडसर येत आहे त्यासाठीच्या ज्या समाजातल्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्याचा विचार होऊन त्याचा निर्णय झाला पाहिजे.